शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खरंच खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असे माहिती सांगणार आहे की ज्या शेतकऱ्यांचा तीस ते चाळीस टक्के किंवा पन्नास टक्के तौर गळालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या आंब्यांची जी साईज आहे ही अशी झालेली आहे किंवा हे बघू शकता असा बुरशी लागून तौर जर गळलेला असेल किंवा तौर गळून फक्त असे आंबे राहिलेले असतील, इथं बघा, ह्या पण झाडाला बघा, इथं हे असे जर आंबे लागलेले असतील तर याच्यासाठी मी तुम्हाला एक असं नैसर्गिक टॉनिक सांगणार आहे. ते जर टॉनिक तुम्ही तुमच्या तुमच्या जर आंब्याच्या झाडाला जर त्याची फवारणी घेतली तर ते जे आपले जे फळं आहेत, जेवढे आपले फळं लागलेले आहेत तर त्या फळांना त्याचा चांगला फायदा होणार आहे. आपलं जे फळं आहेत हे फुगणार आहेत आणि त्यांना चांगली चकाकी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खरंच खूप महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून ते एंडपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर अजूनपर्यंत जर आपल्या या कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास निश्चितच आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, सध्याला आपण पाहतोय की सध्याला ऊन जास्त वाढतंय. ऊन वाढत असल्याने आपल्या आंब्याला वेगवेगळे त्याचे दुष्परिणाम पाहायला दिसतात. मग मित्रांनो, अशी जर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुमची अशी जर स्टेज असेल आंब्याची तर काय करायचंय तर ते मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. मित्रांनो, आता त्यासाठी मी एक तुम्हाला नैसर्गिक टॉनिक सांगणार आहे. याच्यात कुठलाही केमिकल उपाय नाही आहे. हा केमिकल उपाय केल्याने आपल्याला वेगवेगळे दुष्परिणाम आपल्या झाडांवर झालेले दिसतात. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी एक नैसर्गिक टॉनिक मी तुम्हाला सांगतोय. तर त्यासाठी काय करायचंय, दहा लिटर पाणी घ्यायचं. दहा लिटर पाण्यामध्ये पाच लिटर आंबट ताक ओतायचं आणि त्या ताकामध्ये तुम्ही काय करायचं, अडीचशे ग्रॅम गूळ घालून घ्यायचा आणि हे जे सगळं मिश्रण आहे ह्या सगळ्या मिश्रणाचा एक जीव करायचा आणि ह्याची फवारणी एकदम हलक्या स्वरूपात या संपूर्ण तुम्ही बघू शकता या संपूर्ण झाडावरती घ्यायची. मित्रांनो, ह्याने काय होणार आहे, जे तुमचं जे फळ लागलेलं आहे, बारीक बारीक वाटाण्यासारखे जे आपले फळ लागलेलं आहे आंब्याचं, तर ते काय होणार आहे, फुगण्यास मदत होणार आहे आणि जी आंब्यावरची जी चकाकी आहे ही चकाकी देखील त्याने मित्रांनो वाढणार आहे. तर दुसरा मी तुम्हाला पर्याय सांगणार आहे की दुसरा पर्याय असा आहे मित्रांनो, दहा लिटर पाणी घ्यायचं, दहा लिटर पाण्यामध्ये पाच ग्रॅम हिंग घ्यायचा आणि हिंगासोबतच मित्रांनो एक लिटर तुमच्याकडे गोमूत्र आहे, कुजलेलं गोमूत्र, हे कुजलेलं गोमूत्र त्याच्यामध्ये संपूर्ण टाकायचं आणि चांगलं मिश्रण करायचं आणि याची पहिली फवारणी घेतल्यानंतर तीन दिवसांनी याची फवारणी घ्यायची. मित्रांनो, याने होणार आहे काय की तुमच्या फळांची ताकद वाढणार आहे, फळ गळती होणार नाही आणि जे काही बुरशीजन्य जे काही रोग आहेत याच्यापासून आपल्या झाडाचं संरक्षण होणार आहे, आपल्या आंब्यांचं संरक्षण होणार आहे. मित्रांनो, आता आणखीन एक सगळ्यात माहिती महत्त्वाची माहिती म्हणजे काय की सध्याला आपण पाहतोय आंब्याला वाटाण्यासारखे जर आंबे लागले असतील तर मित्रांनो करायचं आहे काय की मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जर तुमच्या जर तुमच्या आंब्याला मोहर लागला असेल तर पाणी पूर्ण कमी करायचं आहे, पाणी कमी करायचं आहे. आणि आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुमच्या आंब्यांना वाटाण्यासारखं आंब्याचं फळ लागलं असेल तर मित्रांनो त्याला काय करायचं की हलक्या स्वरूपात पाणी द्यायला सुरू करायचं. काय करायचं याच्या पुढं या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे या. आता हे जे आपलं झाड आहे ह्या झाडाला काय करायचं, पुढचा पर्याय असा आहे की हे जे वाळलेले जे पाचोळ आहेत हे पाचोळं काय करायचे, हे अशा पूर्ण जे आपले काय झाड आहे ह्या झाडाच्या सं झाडाच्या संपूर्ण संपूर्ण आवारात टाकून द्यायचं आणि जास्त हितं घालायचं नाही, मग जास्त हितं लागलं नाही पाहिजे. तुमचं जो काही झाडाचं जे आळं आहे हे आळं मोठं करायचं आणि मग नंतर मित्रांनो तुम्ही त्याला पाणी घालायचं आहे. ह्या पाचोळ्यांचा जो काही लेअर आहे हा सहा ते सात इंच करायचा. याने काय होणार आहे की जमिनीमधलं जे काय पाणी आहे, आळ्यामधलं जे काय पाणी आहे ह्याचं बाष्पीभवन होणार नाही आणि आपल्या ज्या आंब्याच्या झाडाला हमेशा म्हणजे उन्हाळ्यामध्ये गारवा चांगला राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे तुम्ही पर्याय नक्की तुमच्या आंब्याला करा. निश्चित जे आपले काही फळ जे आहे, जेवढं फळ आता राहिलेलं आहे त्याच्यावरती आपण चांगलं काम करू शकतो आणि ते आपल्या नक्कीच आपल्याला ते आप त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.